बरोबर. तर काका, खर्च किती आला तुम्हाला?
खर्च ह्याला म्हणजे आपलं खत फीत बाकी फवारे दुसरं.
तरी अंदाजे तुमचा अंदाज किती खर्च आला?
ह्याला आला असं 20,000 रुपये.
20,000 रुपये खर्च की ह्या 5 गुंठ्याला, बरोबर?
हम्म.
म्हणजे रासायनिक आपलं भूमी अमृत, भूमी चार्जर,
हा,
हम्म.
तुमचे केमिकल वगैरे स्प्रे वगैरे.
हम्म.
सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही दरवर्षी करता का वांगी?
दरवर्षी 2-3 वर्षापासून करतो.
करतात. मग पाठीमागच्या वर्षी तर काय आपल्या इकडे काही शॉप वगैरे नव्हतं.
नाही, यांचा संपर्क झाल्यामुळे संपर्क झाला.
हम्म.
अच्छा, बरोबर. सगळ्यात महत्त्वाचं मला हे म्हणायचं आहे का, कीड वगैरे कशी आहे? कीड जास्त प्रमाणात आहे का कमी आहे काय?
नियंत्रण आहे ना.
ते पांढरे हे आहेत जास्त
काय
म्हणजे तुडतुडे राहतात या दिवसात.
तुडतुडे.
तुडतुडे. अच्छा, बरोबर. तुम्ही त्यासाठी काय स्प्रे घेतात मग?
काय नाही, ह्यांच्याकडून औषध झाल्यावर फरक पडला.
अच्छा, बरोबर. सरांकडून औषध घेत.
आपलं बेनिगेट
आपण काय केलं माहिती आहे का सर?
हां,
बेनिगेट केशर.
पूर्णपणे, हा, आपण पूर्णपणे काय केलेलं आहे माहिती आहे का? याच्या ताकदीवर काम केलेलं आहे. म्हणजे थोडक्यात यांना काय दिलं आपण की खालून भूमी अमृत दिलं, त्याच्यानंतर आपलं भूमी चार्जर दिलं.
बरोबर बरोबर बरोबर. लिक्विड
त्याच्यामुळे काय झालं, याची ताकद वाढल्यामुळे ॲटोमॅटिकच कीड कमी होती, म्हणजे किड्याचं प्रमाण कमी होतं आणि वरून स्प्रे थोडेफार आपण कीटकनाशकाचे दिलेले.
कमी, हां, अगदी बरोबर. नाही, बरोबर. हां, म्हणजे कांदे वांग्याची जी क्वालिटी ती कसं काय सर?
हम्म. हम्म. क्वालिटी बाजारात एक नंबर वांगा ऐकतंय,
क्वालिटी?
बाजारात एक नंबर वांग जाते.
एक नंबर ऐकतं.
अच्छा, आता मला सांगा, ठीक आहे, 20,000 रुपये आतापर्यंत तुमचं म्हणणं आहे का खर्च आला 5 गुंठ्यासाठी.
हम्म. हम्म.
याचे पैसे किती झाले? म्हणजे तुम्हाला एक तोड्याला तुम्हाला किती हे होतात?
आतापर्यंत
ह्याचे पैसे झाले असतील एकच्या पुढं.
1 लाखाच्या पुढं.
1 लाखाच्या पुढं झाले असतील.
पुढं झाले असतील.
म्हणजे एक लंप
म्हणजे बाजारात कसं असतं, 3000 हे चर्चा 5-5 6-6 कॅरेट हात काटा विकत होती.
हम्म.
तुम्ही.
हा, रोज बाजारात असतो.
रोज बाजारात येते.
अरे बापरे, आता काय रेट आहे कांदा याला, वांग्याला?
5 का 50-60 रुपये जाते तरी आता किलो.
50-60 रुपये किलो.
हम्म.
अरे बापरे. हां, बर.
माझ्याकडं दररोजचं 80 किलो 70 किलो रोजचं वांग नेतो मी.
रोजचं 70 ते 80
रोजचं 80 किलो.
बरं,
किलो या 5 गुंठ्यामध्ये.
कधी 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 1.5 क्विंटल बी नेत होतो मध्ये मध्ये.
हां,
बरं, हे प्लॉट कधीपासून चालू आहे? आपली जूनला लागवड केलेली ना आपण,
हा, त्याच्यामुळे
जून, जुलै,
जूनच्या 10 तारखेला.
50 दिवसांनी चालू झालं आपलं.
ऑगस्ट.
आता जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर,
किती दिवसांनी?
50 दिवसांनी चालू झालं.
नोव्हेंबर, 50व्या दिवशी चालू केला आहे प्लॉट.
50 वेळा. म्हणजे हे खूप महत्वाचं आहे का जवळजवळ 15 दिवस अगोदरच प्लॉट हार्वेस्टिंगला आलाय.
अगोदर चालू अगोदर
हां, बरोबर.
आणि वांग्यात तुम्ही मध्ये जाऊ शकत नाहीत, कारण मी जाऊन दाखवतो वांग्यांमध्ये वांग पूर्ण,
हां,
4 फुटा वांग लावलंय,
नाही पाहतोय मी,
वांग पूर्ण फुटामध्ये
4 बाय 4 वर.
कळी वगैरे पहा ना तुम्ही जर पाहिली,
वांग माझी हाईट किती आहे सर? 5-5.5 आहे. वांग पूर्ण माझी हाईट इतकं झालंय मध्ये.
हे पहा ना, इकडचं बाजू जर पाहिलं सर तुमच्या पाठीमागं, हे पहा ना, खूप म्हणजे हाईट ती जर पाहिली त्याची कळी वगैरे, हां, पार शेंड्यापर्यंत लाग आहे सर.
हा. हम्म. हम्म. हम्म.
हां,
बरोबर आहे.
बरोबर. अजून काय अपेक्षित, किती दिवस चालू शकतो प्लॉट हा?
हे प्लॉट जर चपलं तर अजून 4-5 महिने चालेल.
5-6 महिने.
किती?
4-5 महिने अजून.
4-5 महिने.
4-5 महिने म्हणजे अजून
माझ्याकडे वांग गेले होते, मी एक वर्षभर वांग चालवतो.
किती?
एक वर्ष.
एक वर्ष.
एक वर्षभर. काय अपेक्षित आहे, किती उत्पादन होऊ शकतं? उत्पादन तुम्हाला निघू शकतं?
आता गेल्या वर्षी काही टायमाला बाजार नाही, पण ह्या वर्षी बाजार चांगला, म्हणजे लय उत्पन्न झालं वांग्याचं वर्षी.
बरोबर. हां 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 हां.
गेल्या वर्षी तर काय 5 आणि 10 आणि इकली.
वांग्याचा बाजार नव्हते, पण ह्या वर्षी बाजार आहे तर वांग्याचं लय बाजार झाली
हा, गेल्या वर्षी.
अच्छा, म्हणजे यावर्षी रेट चांगले आहे.
आणि रेट चांगली. आणि ह्या वर्षी कसं आहे, मार्गदर्शन यांच्या पडल्यामुळं म्हणजे क्वालिटी मिळायला लागली.
अगदी बरोबर. हां, सरांच्या मार्गदर्शन, गांगुर्डे सरांच्या मार्गदर्शनाखाली.
हा, सरांचं मार्गदर्शन मिळालं म्हणून क्वालिटी चांगली मिळाली.
हां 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 हां.
आता ही मग ही वांग आहे ना आतापर्यंत नसतं राहिलं.
बरोबर बरोबर. नाही.
म्हणजे इतकी फुलं आहेत ना, ती सगळं म्हणजे प्रमाणिक माझ्या आधीच मी सांगतोय.
हां,
आपण एक अडाणी माणूस म्हणजे लिहिता वाचता येत नाही, म्हणून ती त्यांना विचारते सगळं सांगत.
बरोबर. हां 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 हां, अगदी बरोबर. जर पाहिलं ना याला एवढे फुलं, मी भरपूर प्लॉट व्हिजिटला जातोय, पण वांग्याला एवढे फुलं, एवढा लाग लागलेला राहत नाही. याची हाईट वगैरे जर पाहिली किंवा क्वालिटी जर पाहिली वांग्याची तर खूप छान आहे. म्हणजे एकंदरीत तुम्ही हे खतं वापरून समाधानी सर?
हा, असं म्हणतो.
हां, आणि शिवाय खर्च कमी येतोय तुम्हाला.
यातलं कोणतं खत वापरलं होतं सांगा साहेबांना, सगळ्या पुढे सांगते.
यातलं कोणतं टाकलं होतं?
ठीक आहे, ही वापरलं हे काळच होते ना.
कोणतं?
हा,
काळं खत.
हा,
हा बरोबर, भूमी अमृत खत आहे.
काय होतं शेतकरी
हां हां. सर, मला तुमचं नाव आणि हे सांगा ना, मोबाईल नंबर.
कांतीलाल गोविंद शिंगाडे, राहणार गावडेवाडी.
हां, अच्छा, बरं. हे तालुका कर्जतमध्ये येतं आहे ना, जिल्हा अहिल्यानगर.
मोबाईल नंबर सांगा साहेब. कर्जत कर्जत.
आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नंबर नंबर सांगा.
नंबर
तुमचा सांगा, काय अडचण नाही.
नाही, माझाच आहे.
त्यांचा पाठ नाही नंबर 95.
ठीक आहे, तुमचा सांगा सर.
नाही नाही, माझाच नंबर द्या ना, सांगा ना तुम्ही.
हा बरं, मी यांचाच नंबर सांगतो.
सरांचा नंबर सांगा. शेतकरी मित्र, याच्यातून काय आहे का सरांनी जे कमी कालावधीत जवळपास म्हणजे 5 गुंठ्याचं 2-2.5 लाख रुपये उत्पादन त्यांना आज रोजी लाख 1.25 लाख रुपये त्यांचे झालेले.
हां, घ्या नंबर,
अजून लाख रुपये त्यांच्याकडून त्यांना आता यावर्षी भाव पण चांगले आहेत, अपेक्षा आहे त्यांना का 2-2.5 लाख रुपये व्हायला पाहिजे.
त्यांचा नंबर घ्या ना.
नंबर सांगा सर.
9699
हां,
148207.
अच्छा. याच्यातून नंबर देण्याचं तात्पर्य असं आहे का तुम्ही त्यांना माहिती विचारू शकता का बेसल डोसला भूमी अमृत टाकेले, भूमी चार्जर लिक्विड सोडले, बाकी 10-26 टाकेले, आणि त्या माध्यमातून त्यांनी हा ऑर्गॅनिक असा संपूर्ण प्लॉट केलेला आहे.
एक होतं की आपले जे खत आहेत ना, यांनी याचं आयुष्यच वाढतं. आणि तुम्ही बघा तुमचे किती तोडण्या झाल्या जून पासून, म्हणजे जुलैपासून तोडण्या चालू आहेत, तरी फुल लागत आहेच.
तोडणं म्हणजे आमचं एकच नाही नाही.
आणि याच्या
तरी फुल
हां, फुल पहा ना तुम्ही.
पुढचं सर सांगू का, अजून एक बारीक इथं तुम्ही म्हणले ना ते
हां
हा,
आत्ता वांगे लावले तर तिकडे जायचं का 2 मिनिटं?
हां, कुठं
बघा इथं समोर.
हे काय
ते मगाशी माठ
हा
नाही नाही, हे काय
पाठीमागचे ना?
इथं इथं मग त्याला आपलं दिलं सर भूमी अमृतन, ते आपले वरचा एक स्प्रे दिलता आपला,
हा, हे पाहिले ना मी, पाहिले ना. हां,
त्याला 30 दिवस झाले लावले, त्याला कळी निघाली वांग्याला.
हा ग्रीनचा, कळी निघाली त्याला 30 दिवसात.
30 दिवसात
हा, ते काय बघा ना तुम्ही आता बघा.
ती चला बघू ना आपण, 30 दिवसात कळी काढली त्याला.
या.
नाही, तिकडे जा.
ते कॅरेट नाही तिकडे जात.
हा, घेऊन जा, काय अडचण नाही.
हा नाही काय
आपल्याला शेतकऱ्यांना याच्यातून जी सत्यता आहे ती मांडायची राहते, बाकी काही नाही.
असं आहे ना, इथं इथं अलीकडे म्हणजे इथं नाही करते. होय.
लाग जर पाहिला त्याचा तर शेतकरी मित्र जे शेंड्या पार शेंड्यापर्यंत त्याला हे आहे.
साहेब या ना इकडं. बरं का साहेब,
हां,
या ना
30 दिवस झाले
28 दिवसच म्हणते का? 30 उद्या फुलं चालू झाले का?
28 दिवसात शेतकरी मित्र हो, हां,
फुलं का?
28 दिवसात म्हणजे हे रेकॉर्ड आहे. 28 दिवसात वांग्याला फुल लागलेलं आहे. म्हणजे तुम्हाला मला याच्यातून एक म्हणजे सर, 28 दिवसात फुल नाही लागत का?
हं?
लागत नाही का एवढं लवकर?
नाही लागत,
नाही.
नाही का?
नाही लागत.
बापरे. याला काय टाकेल सर? काय म्हणे, काय टाकेल?
म्हणजे याला आपण मार्गदर्शनच असं केलेलं आहे सर यांना, म्हणजे पहिल्यापासून आपलं मार्गदर्शन टोटल याला
अच्छा अच्छा.
आणि खत टाकताना मी असं वरून नाही टाकीत,
आपलं रिंग खत, आपलं जे
मग
असं रिंग लावून
खत
रिंग करायचं आणि ते झाकून द्यायचं. हां बरोबर,
हा पूर्ण उचलून टाकायचं खत.
याला
अगदी बरोबर. हां हां हां.
म्हणजे आपलं भूमी अमृत प्लस याला आपली काय केलेली थोडी रासायनिकची जोड दिलेली, काही रासायनिक फवारणीची जोड दिलेली, आपलं रॅपिड म्हणून येतं, रॅपिड प्लस आपलं जे ब्लूम नाही का, मॅजिक ब्लूम, ती एकत्र दिलेलं आहे.
हं, हं, हं. बरोबर. हां बरोबर. हां, मॅजिक ब्लूम. हां, मॅजिक ब्लूम ना कळी निघतेच ना, बरोबर आहे.
हा मॅजिक ब्लूम आणि रॅपिड एकत्र दिलेलं आहे याला.
हां
पूर्णपणे ही जी दिसतंय ना तुम्हाला सर, ही सगळी कळी त्याच्यामुळेच निघालेली आहे अख्खी.
हां.
किंवा 28 दिवसाचा प्लॉट आहे ह्यो.
किती? हां, ते पाहिलं ना मी, खूप विशेष आहे सर.
28 दिवसाचा प्लॉट. हा
पहा याच्यात शेतकरी मित्र हो, मॅजिक ब्लूम पण याला फवारणी केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता कळीचं. मी एवढं वांगे आजवर प्लॉट पाहिले पण एवढी कळी आजवर पाहिलेली नाही, कुठंच पाहिलेली नाही. आणि दिसाड रोज तोडा आहे. सरांचं म्हणणं आहे का दोन रांगा तोडल्या की दुसऱ्या दिवशी परत रांग तोडायला येतात. एकंदरीत सर खत वगैरे लिक्विड वगैरे वापरून समाधानी सर तुम्ही, खतं वगैरे वापरून? चालतंय, धन्यवाद सर.